सर्वांना नमस्कार. आज आपण शिक्षण सप्ताहाचे फोटो मोबाईलवरून कशा पद्धतीने अपलोड करायचे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण शिक्षण सप्ताहाच्या लिंकला टच करायचं आहे. जेव्हा आपण टच करतो तेव्हा आपणासमोर एक नवीन स्क्रीन येते. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युडायस नंबर भरायचा आहे. ही लिंक शाळेच्या मुख्याध्यापकांनी भरायची आहे. ज्यावेळेस आपण युडायस नंबर भरतो त्यावेळेस लागलीच आपणासमोर शाळेचे नाव, स्कूल मॅनेजमेंट, डिस्ट्रिक्ट व तालुका येतो. त्यानंतर खाली फर्स्ट नेम येते. या ठिकाणी आपण आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर मिडल नेम आणि त्यानंतर खालच्या बाजूला आडनाव या पद्धतीने लिहायचे आहे. त्यानंतर त्याच्याच खाली आहे जो ईमेल आहे. आपण या ठिकाणी मुख्याध्यापकांचा ईमेल भरायचा आहे व खाली मोबाईल नंबर, त्या ठिकाणी मोबाईल नंबर भरून खालच्या बाजूला प्रोसीड टू मीडिया सबमिशन या बटनाला टच करायचं आहे. जेव्हा आपण टच करतो तेव्हा आपणासमोर आपल्या शाळेचे नाव येते. यामधील ज्या दिवसाचे आपणास फोटो अपलोड करायचे आहे तो दिवस निवडायचा आहे. मोबाईलवर जर सरळ धरल्यानंतर एखादा दिवस इकडे तिकडे होत असेल तर मोबाईल आडवा केला की सर्व दिवस या ठिकाणी दिसतात. मी या ठिकाणी दुसऱ्या दिवसाची माहिती भरणार आहे. त्यामध्ये नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेटेड म्हणजेच किती विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे, तर माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. नंबर ऑफ टीचर्स पार्टिसिपेटेड, माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. म्हणजे जेवढ्या शिक्षकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे ते या ठिकाणी भरायचे आहे. Number of community members participated म्हणजे आपल्या गावातील किती लोक होते ते या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर नंबर ऑफ शॉप्स सेमिनार्स जे घेतलेले आहे शाळेत किती घेतलेले आहेत त्यांचा आकडा या ठिकाणी भरायचा आहे. त्याच्या खाली number of awareness sessions conducted म्हणजे जागरूकता करणारे किती सत्र घेतलेले आहेत ते या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर ॲक्टिव्हिटीज आहेत. दुसऱ्या दिवसाच्या सर्व ॲक्टिव्हिटीज खाली दिसत आहेत. यामध्ये आपण ज्या ॲक्टिव्हिटी आपण घेतलेल्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीला आपण टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर खाली आहे social media platform used for publicity. आपण आपल्या या कार्य कार्यक्रमाची पब्लिसिटी करण्यासाठी कोणता सोशल प्लॅटफॉर्म वापरला आहे त्याला टिक मार्क करायचे आहे. Number of social media post, जर आपण मी यूट्यूबचा वापर केला अशा किती पोस्ट केलेल्या आहेत त्या पोस्ट या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्याच्या खालच्या बाजूला आहे रिमार्क. या रिमार्कमध्ये आपण एखादी यूट्यूबची लिंक किंवा आपण ज्यामार्फत प्रचार केलेला आहे किंवा आपले मत आपण या ठिकाणी नोंदवू शकता. आणि खालच्या बाजूला आहे फोटो. या ठिकाणी पाच फोटो व एक व्हिडिओ आपल्याला अपलोड करता येतो. फोटोची साईज ही पाच एम बी आहे तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त पन्नास एम बीपर्यंतचा आहे.
आपण त्याला टच केल्यानंतर ब्राउजमध्ये किंवा आपल्या फोनमधील मेमरीमध्ये जातो. आपण त्या ठिकाणचा व्हिडिओ किंवा फोटो हा सिलेक्ट करून ॲटोमॅटिक त्या ठिकाणी अपलोड होणार आहे. आणि ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर सर्वात खालचे जे बटन आहे सबमिट, या बटनाला टच केला म्हणजे आपली सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.